आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 24 मार्चला होलिका पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमे दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते आणि ती अत्यंत त्यांची आवडती प्रिय अशी तिथी असते. तर बघा, होळीचा जो दिवस आहे किंवा होळी पौर्णिमा जी असते ती अत्यंत महत्त्वाची आहे. वर्षातील सगळ्यात मोठी पौर्णिमा म्हटलं तरी चालेल. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचा निश्चितच आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला खूप चांगला फायदा होतो. कुठल्याही अडचणी असू द्यात किंवा संकटे असू द्यात तर ती देखील दूर होतात. असे काही उपाय होळीच्या दिवशी आपण अवश्य करायचे आहेत, कारण ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं. तर बघा, हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि या पौर्णिमे दिवशी आपल्याला हळदीचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही हा दिवे लागणीच्या वेळेला हा उपाय करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी 5:30 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर होळीच्या दिवशी म्हणजेच काय, पौर्णिमेच्या दिवशी रविवारी तुम्हाला संध्याकाळी देवासमोर जो दिवा असतो तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तो म्हणजे तुळशीसमोर. या दिवशी न विसरता तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करणं जमलं नाही तर जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तुम्ही वापरलं तरीही चालेल, पण तुळशीसमोर अवश्य आपल्याला दिवा सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. आणि संध्याकाळी जेव्हा तुळशीसमोर तुम्ही दिवा प्रज्वलित कराल तेव्हा आपल्याला त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही 11 वेळा करा किंवा 108 वेळा करा, पण पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला अशा पद्धतीने हा जप करायचा आहे. तर अवश्य पौर्णिमेच्या संध्याकाळी तुम्हाला 5:30 नंतर हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुख्य जे प्रवेशद्वार आहे आपलं, उंबरठा आहे, त्याच्या बाहेर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. अशा ज्या वाती असतात तुपाच्या त्या तुम्ही घेऊन ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्हाला संध्याकाळी उंबरठ्याच्या बाहेर असा तुपाचा दिवा लावायला याने खूप सोपं जाईल. त्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती मुख्य दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर अवश्य तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या संध्याकाळी लावायची आहे. तर बघा, या ज्या तिथी असतात त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. हे जे छोटे छोटे उपाय आहेत त्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर घरामधले जे काही दारिद्र्य, गरिबी आहे किंवा अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही होळी पौर्णिमेच्या संध्याकाळी हे काही छोटेसे उपाय पण तेवढेच प्रभावी उपाय अवश्य करा.
आता बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की पौर्णिमा ही जी तिथी आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर या दिवशी काही वस्तू ज्या आहेत किंवा जे पदार्थ आहेत ते खाणं देखील खूप शुभ मानलं जातं. तर यापैकी म्हणजे जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे लवंग. अवश्य तुम्ही एक तरी लवंग तुमच्या तोंडामध्ये ठेवा आणि ती तुम्ही चघळायची आहे. लवंग जे आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर जी वेलची आहे, हिरवी वेलची, ती देखील तुम्ही तोंडामध्ये ठेवून ती चघळू शकता. घरातील प्रत्येकाला तुम्ही देऊ शकता. याने देखील खूप सारा बदल आपल्यामध्ये स्वतःमध्ये घडतो, आपल्यामध्ये पण खूप सारी सकारात्मकता येते. आणि पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे लवंग जर तुम्ही तोंडामध्ये ठेवून ती चघळलीत तर नक्कीच आपल्या स्वतःमध्ये देखील याचा खूप चांगला फायदा होतो किंवा बदल होतो, एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. आता बघा, होळी पेटवल्यानंतर आपल्याला होळीला पुरणपोळीचा नैवेद्य, वरण, भात, तूप हा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर काही वस्तू आपल्याला पेटत्या होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत, कारण या वस्तू अर्पण केल्याने नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट येण्यास मदत होते. घरातील काही अडचणी, संकटे असतील, येणार असतील घरावर, तर ती देखील टळली जातात. तर बघा, होळी पेटवल्यानंतर आपल्याला 5 पानं घ्यायची आहे. विड्याची जी पानं असतात ती घ्यायची आहेत 5, चांगली ताजी पानं घ्यायची आहेत. त्यावरती आपल्याला खोबऱ्याचा जो वाटी असते खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची, ती वाटी घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला 7 बत्तासे ठेवायचे आहेत. जे बत्तासे आपण लक्ष्मीपूजनला आणत असतो आणि माता लक्ष्मीला ते अत्यंत प्रिय आहेत, तर ते बत्तासे जे आहेत पांढऱ्या कलरचे, तर ते 7 बत्तासे आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्येच गाईच्या तुपामध्ये भिजवलेले 11 जे लवंग आहेत, चांगले लवंग घ्या, बघून घ्या. लवंग या दिवशी तुम्ही एक छोटीशी पुडी विकत आणा आणि अशा या 11 लवंग आपल्याला गाईच्या तुपामध्ये बुडवायच्या आहेत. आणि त्यानंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ज्यामध्ये बत्तासे आपण ठेवलेले आहेत तर त्या 11 लवंगा ठेवायच्या आहेत. आता बघा, 5 विड्याची पानं, त्यावरती सुक्या खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये 7 बत्तासे आणि त्यामध्ये आपल्याला 11 तुपामध्ये भिजवलेल्या चांगल्या लवंगा असं ठेवायचं आहे. आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत आपल्याला हे काय करायचं आहे, होळीमध्ये.
अर्पण करायचं आहे आणि होळीला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे घरातील मुख्य स्त्री करू शकते किंवा जे पुरुष असतात ते देखील करू शकतात, कोणीही हा उपाय करू शकतात. पण अवश्य या वस्तू ज्या आहेत त्या होळीला अर्पण करा. होळी दिवशी पेटत्या होळीमध्ये या वस्तू अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे आणि नक्कीच यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते आणि वर्षभर आपल्याला कुठलीच आर्थिक समस्या येत नाही किंवा कुठल्याच अडचणी संकट आपल्या घरावरती येत नाही. त्यामुळे अवश्य आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी हा उपाय आपल्याला होळी दिवशी करायचा आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना काय उपाय करायचे आहेत होळीच्या दिवशी हे कळतील. नक्कीच त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल, काहीतरी त्यांना याच्यातून मार्ग सापडू शकतो. त्यामुळे अवश्य या व्हिडिओला शेअर करा.